बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात ठळक बातम्या. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी सर्व तयारी पूर्ण. लाडकी बहीण योजनेसाठी नवी तरतूद नाही, शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं वक्तव्य. सीसीआयकडून सात ते आठ दिवसात पुन्हा कापूस खरेदी सुरू होईल, मंत्री जयकुमार रावल यांचं वक्तव्य. आका आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नार्कोटेस्ट करा, आमदार सुरेश धस यांची मागणी. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय न्यूजअनकट. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत आणि निपक्षपणे पार पाडण्यासाठी सर्व व्यवस्था करण्यात आली असल्याचं दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकारी आर एलिस वाज यांनी सांगितलंय. निवडणूक आयोग आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या सतत देखरेखीखाली ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले असून मतमोजणीसाठी दिल्लीतील अकरा जिल्ह्यांमध्ये एकोणीस मतमोजणी केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर सरकारने नवीन निकष लावल्याने राज्यातील लाखो बहिणींवर अपात्रतेची टांगती तलवार आहे. या विषयावर अमरावतीत बोलताना राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पुन्हा संभ्रम निर्माण केलाय. लाडकी बहीण योजना बंद झाली नसून यामध्ये नवीन कुठलेही नियम लावले नसल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. या योजनेबाबत कागदपत्र देताना काही महिलांकडून चूक झाली आहे, मात्र योजनेत पात्र ठरलेला एकही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नसल्याचा दावा मंत्री दादा भुसे यांनी केलाय.
त्याच्यामध्ये नवीन कुठलीही तरतूद केलेली नाही. जे जुने नियम होते तेच नियम आहेत. त्या काळामध्ये ती नवीन योजनाच नवीन स्पॉन्सर्ड झाली. तर त्या काळामध्ये जे जे अर्ज आले होते, होऊ शकते की कमी वेळेमध्ये अर्ज पडताळणी करताना आणि आता जे लाभार्थी आहेत ते ते नियम बघितल्याच्या नंतर त्यांना जेव्हा कळतंय की आपल्याकडनं चूक झाली, ते स्वतःहून विड्रॉल होत आहेत. त्याच्यातनं कोणताही त्या निकषांमध्ये पात्र ठरलेला एकही लाभार्थी त्या योजनेपासून वंचित राहणार नाही.
सीआयच्या माध्यमातून आतापर्यंत आपण शेतकऱ्यांचा दहा हजार कोटी रुपयांचा कापूस विकत घेतला असून काही तांत्रिक अडचणींमुळे सध्या कापूस खरेदी बंद आहे. पुढील सात ते आठ दिवसात पुन्हा कापूस खरेदी सुरू होईल आणि शेतकऱ्यांचा हितासंदर्भात योग्य निर्णय घेतले जाईल असं आश्वासन राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय.
जे सी सी आयचे एम डी आहेत त्यांनी मला सांगितलं, बस साहेब दोन तीन एक सात आठ दिवस काही अडचणी होत्या, पण आम्ही या पुढच्या चार पाच दिवसानंतर पुन्हा कापूस खरेदीचं वेग पुन्हा वाढवू आणि कापूस जास्तीत जास्त शेवटच्या बोंडापर्यंत कापूस खरेदी करू, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. आपल्याला फक्त दक्षता घ्यावं लागेल ठिकठिकाणी की याच्यामध्ये काही जे व्यापारी किंवा काही जे लोक असतात ते शेतकऱ्यांचा कमी भावामध्ये घेऊन इकडे मार्केटमध्ये जास्ती विकत असतात. त्याचबरोबर क्वालिटीच्या बाबतीत बी ग्रेडचा क्वालिटीचा ए ग्रेडमध्ये विकून देशाचं याच्यामधनं नुकसान होत असतं. <clears throat> आता हे जे आपण सव्वा लाख टन सोयाबीन घेतलेलं आहे, याचं करायचं काय असेल केंद्रासमोर प्रश्न आहे, कारण गोडाऊन फुल आहे. जर हे केंद्र सरकारने विकायला काढले तर अजून भाव पुन्हा क कडाडतील, तुटतील आणि म्हणून ते ठेवून हे आता सव्वा लाख सव्वा अकरा लाख टन ठेवून म्हणजे देशामधनं अजून आहे आणि अजून खरेदी आपलं चाललेलं आहे. त्याच्यामधनं मध्यमार्ग काढण्याचा आपला प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे शक्य असेल ते ते करण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला आहे.
आका आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही असं सांगत त्यांनी कृष्णा आंधळे लवकरच सापडणार असल्याचा अंदाज व्यक्त केला.
मी आका आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे. दुसरं असं आहे की दोन महिने झालं तरी कृष्णा आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही. आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती थ्री ट्वेंटी सिक्स जी केलेली आहे एस पीनी ती तीनशे सव्वीसच्या ऐवजी तीनशे सात म्हणजे एकशे नऊ हे लवकरात लवकर करावी, म्हणजे हे लोक आतमध्ये राहतील.
दोन महिने झाले कृष्णा आंधळे फरार आहे.
तो फरार आहे याचं कारण त्याला कोणाचंही स्वारस्य नाही अशा प्रकारचे रिपोर्ट पोलीसकडनं येत आहेत. पण सापडेल असं आमचं मत आहे की फार दिवस काय राहील असं वाटत नाही.
सर्वसामान्य कर्जदारांना दिलासा देत भारतीय रिझर्व्ह बँकनं आज रेपो दरात पंचवीस बेसिस पॉईंटने कपात केली आहे. रिझर्व्ह बँकच्या पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत एकमतानं हा निर्णय झालाय. त्यामुळे रेपो दर साडेसहा टक्क्यांवरून सव्वा सहा टक्के झाल्याची माहिती गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी दिली आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना अद्याप ठिबक सिंचनचं अनुदान मिळालं नाही. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान घोषणा करून चार वर्ष झाली तरी ते मिळालं नाही. नेत्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही. आज देशात सर्वाधिक थकबाकीदार शेतकरी Maharashtra त आहे. याला केवळ सरकारचं धोरण कारणीभूत असून याचा शेतकऱ्यांना रागच येताना दिसत नाही. उलट ते दीड दमडीच्या नेत्यांमागे पळण्यात धन्यता मानतात. या शब्दात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही सात बाराच कोरा करू, पण सात बारा कोरा करायचं राहिलं बाजूला. आज देशामध्ये सर्वाधिक थकबाकीदार शेतकरी हे Maharashtra मध्ये, हे सध्याचं Maharashtra तलं चित्र आहे. कांद्याच्या निर्यात बंदी लावली, कांदा उत्पादकांचं वाटोळं झालं. साखर गेल्या वर्षी निर्यात बॅन केलं, ऊस उत्पादकांना अपेक्षित भाव मिळाला नाही. दुधाच्या दर दरासाठी शेतकरी आक्रोश करतोय, तर त्याचबरोबर सोयाबीन आणि कापसाला भाव मिळत नाही आणि त्याला केवळ आणि केवळ सरकारचं धोरण कारणीभूत आहे. असं असताना शेतकऱ्यांच्या मध्ये जी जागृती व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मध्ये जो राग यायला पाहिजे, तो राग येताना दिसत नाही. उलट दीड दमडीच्या राज्यकर्त्यांच्या मागं पळण्यामध्ये शेतकरी धन्यता मानतात, याची सुद्धा मनामध्ये कुठेतरी खंत आहे.
नाशिकमध्ये गोदावरी सेवा समितीच्या माध्यमातून गोदावरी आरती सुरू करण्यात आली आहे. गोदावरी जन्मोत्सवानिमित्त आज महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते गोदावरीची पूजा करून हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. व्हॅलेंटाईन डेच्या पूर्वसंध्येला प्रेमाचं प्रतीक असलेला गुलाब स्वस्त झाल्याचं चित्र आहे. नाशिकच्या फुल बाजारात सध्या फुलांची आवक कमी झाली असली तरी भाव कमी असल्याने फुलांचा राजा प्रेमवीरांना नाराज करणार नाही अशी आशा आहे. नाशिकमध्ये जानोरी, मोहाडी, जुन्नर, नगर आदी भागातून फुलांची आवक होतीये. मात्र येत्या काळात शिवजयंती तसेच अन्य धार्मिक सण असल्याने फुलांना बाजारभाव चांगला मिळेल अशी अपेक्षा फुल विक्रेते व्यक्त करतायत.
म्हणजे सध्या अडीचशे तीनशे रुपये म- जाळी कॅरेट गुलाबाची.
काय भाव चालू आहे सध्या गुलाबाला? म्हणजे नेहमीपेक्षा भाव कमी झाले का जास्त झाले?
हो, कमी झालेला आहे नेहमीपेक्षा पण.
मग दोन दिवसात भाव वाढण्याची काही शक्यता?
वाटतं शक्यता आहे आता असं आलेले नाही, देवाचे कार्यक्रम आले, खंडोबा यात्रा वगैरे आली त्यामुळे.
पुणे ही Maharashtra राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हणून आपलं संपूर्ण देशात वजन ठेवून आहे. या पुणे शहरामध्ये दररोज विविध कार्यक्रम, उपक्रम यांचे भरगच्च आयोजन होत असतं. अशाच प्रकारे दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पुणे शहरातील एस पी कॉलेजच्या भव्य मैदानावर मातंग समाज महाधिवेशनाचं आयोजन लहुजी शक्ती सेना या सामाजिक लढाऊ संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
पुणे शहरामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही जाहीर आव्हान करतोय, येणाऱ्या एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरातील एस पी कॉलेजच्या मैदानावर लहुजी शक्ती सेनाद्वारे आयोजित मातंग समाज महाअधिवेशन हे पहिलं वहिलं अधिवेशन या ठिकाणी संपन्न होते आहे. या अधिवेशनाच्या स-, विचारपीठावर Maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मुख्य सभा संपन्न होणार आहे. या राज्यातीलच नव्हे तर महा-, या देशाच्या विविध राज्यातून येणारा मातंग समाज, लहू सैनिक मोठ्या संख्येने या अधिवेशनामध्ये संपन्न हो-, सहभागी होणार आहेत. या राज्यातील आजपर्यंत पुणे शहरामध्ये ज्या ज्या सभा, जे जे अधिवेशन, जे जे उपक्रम कार्यक्रम झालेत त्याचे रेकॉर्ड तोड या ठिकाणी जनसमुदाय जमवण्यासाठी Maharashtra राज्यातील या देशातील पिवळा जनसमुदाय अस्तित्व आणि अस्मितेचा गजर घेऊन, पिवळी पताका घेऊन या ठिकाणी या पुणे शहरामध्ये पोहोचतोय.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. जालन्यात शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून शिवसैनिकांनी झाडावर चढून अनोखं हनुमान आंदोलन केलंय. बदनापूर तहसील कार्यालयासमोर असणाऱ्या झाडावर चढून हे हनुमान आंदोलन करण्यात आलंय. शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्ज माफ करावी अशी मागणी करत कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
येथील तहसील कार्यालय या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे कर्जमाफीसाठी हनुमान आंदोलन करत आहे. जय भवानी. व जसे फडणवीस सरकारने निवडून येण्यापूर्वी जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांची सरसकट कर्जमाफी करू, हे सर्व ते मुद्दे त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली. अशा फसवणूक सरकारला जागे करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. आज जर कोणी वर येण्याचा प्रयत्न केला, आमचं आंदोलन जर थांबवण्याचा प्रयत्न केला तर हे जे झाडावर जे गळफास लावलेला दोरा आहे या आम्ही गळ्याला लावून खाली उड्या मारून देऊ. त्यामुळे लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय लवकर मार्गी लावा, नसता आम्ही खाली उतरणार नाही. जय भवानी.
कोरोना काळात गरिबांकरता वरदान ठरलेली महाविकास आघाडी सरकारची महत्त्वाची शिवभोजन थाळी योजना सध्या अडचणीत आली आहे. मागील चार महिन्यांपासून शिवभोजन केंद्रांचं अनुदान थकल्याने जिल्ह्यातील त्रेपन्न शिवभोजन केंद्र संचालक आर्थिक अडचणीत आले आहेत. अनुदान थकल्याने गोरगरीब भुकेल्यांचं पोट भरायचं कसं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता दर दहा रुपयात मिळणारी शिवभोजन थाळी अडचणीत आल्याने गरजूंचे हाल होत आहेत. गेल्या सहा वर्षापासून फरार असलेला कोल्हापुरातील मटका व्यावसायिक सम्राट कोराणे याचा आज कळंबा कारागृहातून पोलिसांनी ताबा घेतलाय. कोराणे याच्यावर पाच वर्षापूर्वी मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यापासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. काही दिवसांपूर्वी कोराणे हा स्वतःहून न्यायालयात शरण आला होता. कोल्हापूर पोलिसांनी आज त्याला कळंबा कारागृहातून ताब्यात घेतलंय. अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यातील कऱ्हे टाकळी येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतजमिनी तेथील खुल्या कारागृहाला करारावर कसण्यासाठी दिल्या होत्या. मात्र कराराची मुदत संपलेली असताना देखील कारागृहाचे जेलर त्रास देत असल्याचा आरोप येथील शेतकऱ्यांनी केलाय. आमच्या जमिनी आम्हाला परत मिळाव्यात या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शेवगावचे तहसीलदार यांना याबाबतचं लेखी निवेदन सादर केलंय. यवतमाळमध्ये जाजू चौक, आठवडी बाजार तसेच तहसील रस्त्याच्या कडेला फळभाजी विक्रेते आपले उपजीविका करत असतात. मात्र काही दिवसांपूर्वी नगर परिषद आणि वाहतूक पोलिसांनी या विक्रेत्यांवर कारवाई करत त्यांना पर्यायी जागा सुचवली होती. त्यामुळे आता फळभाजी विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांना त्यांच्या नियमित जागेवर व्यवसाय करण्याची मुभा द्यावी या मागणीकरता नगर परिषदेसमोर संभाजी ब्रिगेड आणि वीर भगतसिंग विक्रेता संघाच्या मार्गदर्शनाखाली अनेक भाजी विक्रेते उपोषणास बसलेत.
करांना माझा जय हिंद. मी सूरज खोब्रागडे, वीर भगतसिंग फळ व भाजी विक्रेता संघ, जाजू चौक, यवतमाळ. आम्ही पाच दोन दोन हजार पंचवीसपासून इथे धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. गेल्या पंचवीस दिवस झाले आमच्या भाजीपाल्याचे धंदे बंद आहे, त्यामुळे आमच्यावर उपासमारीची पाळी येत आहे. आमचे शासनाला ना प्रशासनाला फक्त दोनच मागण्या आहे. आम्हाला आमच्या पूर्ववरीत जा-, जाग्यावर जशान तसे पट्टे मारून बसवण्यात यावे आणि आम्हाला जे हॉकर्स लायसन हे केंद्राकडून मिळण्यात य-, येत होते, आम्ही सर्वांनी त्याचे फॉर्म भरले आहे, ते आम्हाला देण्यात यावे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आज ध-, धरणे आंदोलन करणार आहोत. जर नाहीच हे झालं तर हे आंदोलन आम्ही तीव्र करून.
जळगावच्या चाळीसगाव येथील नागड रोड झोपडपट्टीमधील घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून चार घरे संपूर्णपणे जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. आगीचे वृत्त समजताच चाळीसगाव नगरपालिकेच्या अग्निशामक दलासह परिसरातील नागरिकांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र आग इतकी झपाट्याने वाढत गेली की आगीने जवळपास चार घरांना होत्याचं नव्हतं केलं. आग आटोक्यात आल्यानंतर जळालेला संसार पाहून घरातील महिलांचे अश्रू अनावर झाले. महावितरणच्या गलथान कारभाराने आग लागल्याचं सांगितलं जात आहे.
और
इथं जी आग लागली आहे त्यातनं तीन परिवार तिथं नुकसान झालेलं आहे. त्यांना जाऊन आम्ही भेटलो, मी भेटही दिली. त्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाला सूचना दिल्या आहे. त्यांना वैयक्तिक मदत देखील अगदी हा ज्याला म्हणतो की हँड टू माउथ, की आता काहीच नसल्यामुळे त्याला आपण त्यांना ती मदत करण्याची भूमिका घेतलेली.
दादा, त्यांनी काही कंप्लेंट केली का, कशामुळे आग लागली आणि हे?
नाही, ते म्हटलं की स्पार्किंग झाली. एम एस सी बीला आम्ही अर्ज दिला होता आणि तो देखील तपासणी अधिकाऱ्यांना आता सांगतो की ती वेळेत का तुम्ही ते केलं नाही.
हं. दादा
जर अधिकारी किंवा कोणी दोषी असेल त्याच्यावरही कारवाई होईल.
दादा, सध्या हे चारही कुटुंब रस्त्यावर आले आहे. तात्पुरता यांना राहण्या खाण्याची काही सोय आपण कर.
त्यांना जेवणाची तरी व्यवस्था आपण आता पंधरा दिवसाची आपण करू.
या बातमीसह या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.